नेवासा फाटा येथील कडा कॉलनी परिसरात होमगार्ड समादेशक पत्रकार बाळासाहेब देवखिडे यांच्या परिवाराच्या वतीने गुरुवर्य राष्ट्रसंत श्री भास्कर गिरीजी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत बुधवार दिनांक सात मे रोजी संतपूजन कार्यक्रम घेण्यात आला. या संतपूजन सोहळ्याला भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आपण ज्याही क्षेत्रात काम करा ते तनमन धनाने व निर्हेतुकपणे करा, देशाच्या हिताकरता ते फायदेशीर ठरेल, असे प्रतिपादन गुरुवर्य श्री भास्कर गिरीजी महाराज यांनी यावेळी बोलताना केले. यावेळी झालेल्या संतपूजन सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी देवगड श्री गुरुदेव दत्तपीठाचे प्रमुख महंत राष्ट्रसंत श्री भास्कर गिरीजी महाराज हे होते. सद्गुरू नारायणगिरी महाराज आश्रमाचे महंत उद्धवजी महाराज मंडलिक, संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर देवस्थानचे महंत देवीदास महाराज म्हस्के, मुकिंदपूर रामनगर येथील श्रीराम साधना आश्रमाचे प्रमुख महंत सुनील गिरीजी महाराज, हंडी निमगाव येथील त्रिवेणीश्वर महादेव देवस्थानचे महंत स्वामी रमेशानंद गिरीजी महाराज, मुकाई आश्रमाचे महंत श्री गोपालनंद गिरीजी महाराज, नेवासा येथील मध्यमेश्वर मंदिर देवस्थानचे महंत बालयोगी श्री ऋषीनाथजी महाराज, ओमशांती केंद्राच्या प्रमुख राजयोगिनी सरला दिदी, राजयोगिनी वंदना दिदी, संतसेवक बाळू महाराज कानडे, लक्ष्मीनारायण महाराज महाराज जोंधळे, बाबुराव देवखिडे, ज्येष्ठ समाजसेवक रमेशांना मुळे, बदाम महाराज पठाडे यावेळी उपस्थित होते. यावेळी उपस्थित संत महंतांचे बाळासाहेब देवखिडे, सौ शीलाताई देवखिडे, अक्षय देवखिडे यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, पुष्पहार घालून संतपूजन करण्यात आले. बाळासाहेब देवखिडे यांनी स्वागत करून प्रास्ताविक केले. संतांच्या कृपा आशीर्वादानेच मनुष्याच्या जीवनातील दुःख दूर होत असते. सद्गुरू साक्षात परब्रह्म स्वरूप असल्याने संत दर्शनाच्या उद्देशाने संतपूजन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असल्याचे त्यांनी सांगितले. गुरुवर्य श्री भास्कर गिरी महाराजांनी उपस्थित भाविकांना प्रबोधनात्मक मार्गदर्शन करून उपस्थित भाविकांना शुभाशीर्वाद दिले. यावेळी झालेल्या संतपूजन कार्यक्रम प्रसंगी इंजिनियर संभाजीराव मते पाटील, शेतकरी नेते पी आर जाधव, जनार्दन पठारे, आदर्श ग्रामविकास अधिकारी सुदामराव बनसोडे, उद्योजक सुरेशराव उभेदळ, सीताराम निपुंगे, बाळासाहेब केदारे, वैभव निकम, रामजी करजुले, बनसीभाऊ साळुंके, शिवाजी साळुंखे, बाळासाहेब साळुंके, विठ्ठलराव उंदरे, भाऊसाहेब अंबाडे, प्रदीप निर्मळ, विजय दहिवाळकर, बाबासाहेब काळे यांच्यासह कडा कॉलनीतील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार सुधीर चव्हाण यांनी सूत्रसंचालन केले तर अक्षय देवखिडे यांनी उपस्थितांचे आभार मानले. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.